आजचा दिवस खूप खास आहे, कारण आजची परिमंडळींना फिरायला निघालेली आहेत. उत्सुक डोळे आणि हसरे चेहरे, मनात एक प्रश्न, आज काय बघायला मिळणार? पहिला थांबलो प्राणीसंग्रहालय बघायला. मुलांच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि आनंद होता. हसत खेळत, गाणी म्हणत पुढचा प्रवास सुरू होता, कारण अजून एक आश्चर्य बाकी होतं. आणि ना समोर दिसतो तो अथांग पसरलेला समुद्र, थंड वारा आणि वाळूत वाहणारी ती पावले. शंख शिंपले गोळा करणे आणि मनसोक्त हसणं खूप भारी वाटत होतं त्यांना बघून. आणि ना जास्त व्हिडिओ शूट केला नसल्यामुळे ना मी जे अनुभवले ना ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. तो दिवस ना फक्त फिरण्याचा नव्हता, तर आठवणी जमा करण्याचा होता. आणि ना निरागस आनंदाने भरलेला तो एक दिवस होता. खूप आठवणी जमा झाल्या होत्या त्या दिवसाच्या.
अजून एक पाहिजे इथं.
ओए कोबड़े, आपका बाल कैसा है बड़े? आपका बाल कैसा? आया आपका पीछे हाँ घर में.
गंडला गंडला हा.
खोटं असते तर जीभ नसती काय?
नाही, कसं कसं ठेवतेलं.
एक ने मुंह खोल रखा है.
वो सबसे बड़ा है.
एक ने मुंह खोल.
गाडी आलाय.
ना तुम्ही कुठे शेवटचं फिरायला गेलता आणि कुठे जाणार आहात, मला नक्की कमेंट करून सांगा. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.